chhatrapati shivaji maharaj अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत. chhatrapati shivaji maharaj की म्हटलं की मग तो कुणीही असो, कुठल्या जातीचा असो, त्याच्या तोंडून जय निघतच. chhatrapati shivaji maharaj की जय. महाराजांचं नुसतं नाव घेतलं तरी अंगावर रोमांच उभं राहतं. राजकारणापासून ते राज्यकारभारापर्यंत महाराजांनी घालून दिलेले आदर्श आज देशभरात पाळले जातात. महाराजांचं नाव घेऊन राजकारण करणारे ढीगभर राजकीय पक्ष महाराष्ट्रात आहेत, पण त्यापैकी किती जण महाराजांनी घालून दिलेले आदर्श आणि संकेत पाळतात हा प्रश्नच. हा प्रश्न पुन्हा पडण्याचं कारण म्हणजे महाराजांनी घालून दिलेला पायंडा पाळणं हे प्रत्येकाला जमतंच असं नाही. मग महाराजांची मूर्ती किंवा फोटो घरात लावून, गाड्यांवर महाराजांचे स्टिकर चिटकवून, नाहीच तर महाराजांसारखा टिळा लावून आम्ही छत्रपतींचे मावळे असा साधा सोपा आणि सोयीस्कर अर्थ काढणारेही ढिगाणे आहेत. स्वराज्यासाठी जीवपणाला लावणारे chhatrapati shivaji maharaj कुठं आणि त्यांच्या नावानं राजकीय पक्ष काढून तुंबड्या भरणारे कुठं? शेतकऱ्याच्या देठाला हात लावला तर सरदारांची खरडपट्टी काढणारे आपले महाराज कुठं आणि महाराजांच्या नावानं खंडण्या वसूल करणारे पक्ष कुठं? सर्व धर्म समानतेचा पाया घालून देणारे महाराज कुठं आणि त्यांचं नाव वापरून जाती धर्मात आगी लावणारे कुठं? आता तर हद्दच झाली. महाराजांचा पुतळा पडण्यामागेही ज्यांना राजकारण सुचतं ते तर थेट टकमक टोकावरून ढकलून द्यायच्या लायकीचेच. झाली ती घटना चुकीचीच, अशी घटना पुन्हा व्हायलाच नको. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही छत्रपती शिवाजी महाराजांची जाहीर माफी मागितली. तुम्हा आम्हा सगळ्यांसाठीच महाराज हे दैवत. आपल्या दैवताचा अपमान कुणीही सहन करणार नाही, केला जाणारही नाही. महाराज, हा तुमचा आणि अवघ्या महाराष्ट्राचा अपमान हा सहन केला जाणार नाही. महाराज, आज पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही होतात म्हणून आम्ही आहोत आणि तुमचं नाव जगाच्या अंतापर्यंत खराब होऊ देणार नाही. जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र.